सुनील तटकरे यांना पोषक वातावरण, श्रीवर्धन म्हसळा येथील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. लोकसभा निवडणुकीचे रण तापले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यात मुख्य लढत होणार आहे. अशातच सुनील तटकरे यांना मतदारसंघात पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. श्रीवर्धन म्हसळा येथील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला आहे. गुलामभाई पेशमाम यांचे चिरंजीव वाशिम आणि काँग्रेसच्या नगरसेविका शबिस्ता अन्सारी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, रुपाली चाकणकर यांनी पक्षात स्वागत केले.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने आम्ही घेतलेल्या निर्णयाबद्दल समज गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला, त्या सारालाच एक अत्यंत योग्य पद्धतीचं लोकशाही माध्यमातून उत्तर माझ्या काही ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी झालं आहे. उल्लेख करता येईल गुलामभाई पेशवा यांचा गेले तीस पस्तीस वर्ष रायगडच्या राजकारणामध्ये एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी काम केले. एक वर्षापूर्वी त्यांचं दुर्दैवाने देहावसान झालं, पण आज त्यांचा चिरंजीव वासिफ त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांच्या सबिस्ता सरकोत या दोन तीन टर्म श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या नगरसेविका म्हणून काम त्या ठिकाणी करत आल्या. त्या आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केला. आपल्यालाही माहिती आहे, मलाही आठवतं, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून शकूरबाई विधानसभा सदस्य झाले. अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्याच घरातील त्यांचे पुतणे जे आज वाहतूक कामगार सेनेचं या जिल्ह्यामध्ये काम करतात, ते त्यांच्या तीन चारशे प्रमुख सहकाऱ्यांच्या सह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. ही एक मुस्लिम समाजामध्ये काम करणारे एक रिनाऊंड, ज्याला असं आपण म्हणतो की समाजामध्ये समाजासाठी काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. आज यांच्या पक्षप्रवेशाच्यामुळे मला खूप ताकद, शक्ती मिळाली, एक आत्मविश्वास मिळाला.
सुनील तटकरे हेच कोकणचा विकासात्मक कायापालट करू शकतात. विकास कामात सुनील तटकरे नेहमीच अव्वल स्थानी राहिले आहेत. कोणत्याही संकटात तात्काळ उभे राहणारे तटकरे कुटुंबीय आहे. आम्हाला सुनील तटकरे आपल्या हक्काचे नेते वाटतात. तेच आमचे प्रश्न सोडवू शकतात अशी खात्री असल्याने आम्ही मुस्लिम समाज बांधव त्यांच्यासोबत उभे आहोत.
अभी भी उनने जो बताया कि जिस हिसाब से जो वो काम कर रहे हैं वो कॉलेज के लिए और जो यहाँ पे जो प्रगति का काम यहाँ पर हो रहा है, ये एक हिसाब से बेमिसाल काम है। जिस हिसाब से इस की उन्नति हो रही है, यहाँ की जो तरक्की हो रही है वो बेमिसाल है और हम सब मिल के इस चीज़ को आगे बढ़ाने के लिए मेरा जो मेरी जो कोशिश है कि युवा को लेके आगे बढ़ने के लिए कि हमें सब ये समझना चाहिए कि हमें किसके साथ होना चाहिए और किसके साथ नहीं होना चाहिए. तो ये मेरा जो निर्णय था कि इस डिसीजन में कि तटकरे साहब से साथ आने के लिए, तो यही डिसीजन है कि सही चीज़ की सही बात है और इसलिए मैंने उनके साथ आने का निर्णय लिया है.
सुनील तटकरे बहुमताने निवडून यावेत यासाठी आम्ही काम करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.